शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. यामुळे मुलींना देखील शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठी महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी प्रयत्न केले. यामुळे मुलांच्या बरोबरीने मुली देखील शिक्षण घेऊ लागल्या. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलींची शाळा क्रमांक 5 वडगांव या शाळेने 160 वर्षाचा टप्पा गाठला असून शाळा द्विशतकाकडे वाटचाल करत आहे. याविषयी Tarun Bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी शाळेच्या मुख्याध्यापकांशी संवाद साधून शाळेच्या वाटचालीविषयी माहिती जाणून घेतली.
आता ही शाळा आमची मराठी मुलींची शाळा नंबर 5 वडगांव अशा नावारूपानं आहे आणि ही शाळा 1805 जून 1855पासून सुरुवात झाली आणि ही स्थापन झाल्यानंतर ते पहिल्यांदा रामदेव गल्ली वडगांव या ठिकाणी ही शाळा कार्यरत होती. कालांतराने ती इमारत नादुरुस्त झाल्यामुळे ती सरकारी अनुदानातून इथं इमारत बांधली गेली आणि ही शाळा आता या फुले गल्ली राजवाडा कंपाऊंडमध्ये इथं वास करते. आणि याच्यात इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग इथं चालले जातात आणि सरकारी नियमानुसार पटसंख्येप्रमाणे इथं प्रत्येकी वर्गाला एक शिक्षक असं कार्यरत आहे. इथं मुख्य सांगायचं म्हणजे ही सरकारी इमारत अशी आहे की सर्व शिक्षण अभियानाच्या रकमेमध्ये बांधण्यात आलेली आहे.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
आणि आजूबाजूला एक जनतेना म्हणजे आता सरकारी नियम सगळ्यांच्यानाच लागू असतोय, मात्र जनतेच्या मतानं एक आता वेगळंच भूत त्यांच्या अंगात घुसलं की इंग्लिश मिडियमला गेलं की पोरगं चांगलं सुधारतं आहे असं म्हणून त्यांचं मत आहे. मात्र मराठी मातृभाषेमधनं कोणत्याही मातृभाषेमधून त्यांनी जर विद्याभ्यास घेतला की ते उच्च स्तरावरती सुद्धा काम करू शकते. ह्या पद्धतीनं लोकांच्यामध्ये एक चांगलं काहीतरी एक विचार यावं आणि माय मराठी जपावी असं मी माझ्या मुलाखतीत मी तुमच्याकडे समोर मी बोलतो.
मुलींच्या शिक्षणाची विशेष सोय म्हणून सदर शाळा स्थापन करण्यात आली आणि आज या शाळेने हजारो विद्यार्थिनींना घडवत स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला आहे. परिणामी या शाळेच्या माध्यमातून स्त्री समृद्ध झाली आणि आज स्वतःबरोबरच कुटुंबात ज्ञानरूपी वसा जपत आहे.
आजच्या आधुनिक युगात मुले मुली एकत्रित शिक्षण घेताना दिसतात. मात्र केवळ मुलींची असणाऱ्या या शाळेत मुलींचा सर्वांगीण विकास साधला जात आहे. यामुळे येथील मुली रांगोळी रेखाटण्यापासून शिवचरित्र सादर करण्यापर्यंतच्या कला जाणत आहेत. इंग्रजी माध्यमांच्या खासगी शिक्षण व्यवस्थेच्या विळख्यात ही शाळा मुलींना सरकारी सुविधा पुरविण्याबरोबरच आत्मनिर्भरतेचे धडे देत आहे. दोन गणवेश, पाठ्यपुस्तक, क्षीरभाग्य योजना, शिष्यवृत्ती या सुविधांबरोबरच ग्रंथालय, प्रयोगशाळा, खेळासाठीचे मैदान, नृत्य, नाट्य या कला देखील या ठिकाणी जोपासल्या जात आहेत. मातृभाषेतून शिक्षणाचा पुरस्कार करताना इंग्रजी आणि कन्नड या भाषेचे ज्ञान विद्यार्थिनींना दिले जाते.
दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती या ब्रीदवाक्याखाली सरकारी मराठी मुलींची शाळा क्रमांक 5 कार्यरत असून या शाळेने अनेक माजी विद्यार्थ्यांना घडवले असून ही शाळा पुढे वाटचाल करत आहे. Tarun Bharat सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण या शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊयात. व्हिडिओग्राफर विजय निंबाळकरसह मी Radhika Sambrekar, Tarun Bharat social media team, Belgaum.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.